भाजपनेते मोहन वनखंडे यांच्याकडून कृष्णाघाट,ढवळी, निलजी, बामणी येथील पूर परिस्थितीची पाहणी. भाजपनेते मोहन वनखंडे यांनी कृष्णाघाट, ढवळी, निलजी, बामणी येथील पूर परिस्थितीची पाहणी करून आढावा घेतला. याबाबत नदीकाठच्या भागाचा दौरा करून याबाबत स्थलांतरित केलेल्या जनावरांबाबत मिरजेच्या तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांच्याशी पूरपरिस्थितीबाबत माहिती घेऊन जनावरांना चारा, पाणी, औषधोपचारबाबत माहिती घेतली. प्रशासनाला आवश्यक त्या मदतीचं आश्वासन दिले. तर मार्केट कमिटीच्या पटांगणात पूरग्रस्त जनावरे स्थलांतरित करण्यात आली असून त्याहीपेक्षा इतर ठिकाणीही म्हणजेच पूरग्रस्तांच्या पै पाहुण्यांकडे जनावरे स्थलांतरित करण्यात आली आहेत. त्या ठिकाणीही जनावरांना प्रशासनाकडून चारा पाण्याची व्यवस्था होत असूनही काही ठिकाणी याची गरज असल्यास मदत करण्याचं आश्वासन मोहन वनखंडे यांनी दिलंय. शिवाय नदीकाठच्या बऱ्याच शेतीला पुराच्या पाण्याचा फटका बसला असून पिके उद्ध्वस्त झाली आहेत. अशा शेतकऱ्यांच्या शेतांचे पंचनामेही लवकरात लवकर करावेत अशी मागणी तहसीलदारांना केली असल्याची माहिती. तसेच बामणी गावातील जिल्हा परिषद शाळा ही पुराच्या पाण्यामुळे जीर्ण अवस्थेत आणि धोकादायक बनली आहे. त्यामुळे या शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकांशी संवाद साधून शिक्षणाधिकारी गायकवाड यांच्याशी फोनवर बोलून या शाळेत विद्यार्थ्यांना बसण्यासाठी सुद्धा व्यवस्था नाही. किंबहुना जिल्ह्यातील बऱ्याच जिल्हा परिषद शाळा स्मार्ट स्कूल झाल्या असून बामणीमधीलही शाळा दुरावस्थेत आहे. तर बामणीमधील शाळेचा निर्लेखन करून प्रस्ताव पाठवावा यासाठी शिक्षण अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. यासाठी शासनाच्या स्मार्ट स्कूल योजनेतून सदरची शाळा नवीन बनवण्यासाठी प्रयत्न करू असं शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर याबाबत नदीकाठच्या नागरिकांनी घाबरून जाऊ नये. पाऊस जरी कमी असला तरी धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस आणि त्यामुळे धरणातून होणारा विसर्ग यामुळे पाण्याची पातळीही कमी जास्त होऊ शकते. प्रशासनाच्या दिलेल्या सूचनांचं पालन करावे, प्रशासन नागरिकांच्या सोबत आहेत असे आवाहनही भाजप नेते मोहन वनखंडे यांनी नागरिकांना केलं आहे.